एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये पंधरा रुपये दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद डबल ए हे किरकोळ डबल एकसष्ट बासष्ट सत्तर पासष्ट एन मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एन मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच कर.
एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे पाच रुपये ती मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
दोनशे पन्नास एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एन मार्का
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, तीनशे दहा रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव एक दोन डबल ती
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एन मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे ती मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
एकावन्न बावन्न पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ती मार्का करा ती मार्का
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
एकावन्न बावन्न पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर एक मार्का
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
एकसष्ट बहात्तर सत्तर ऐंशी सुपर
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एच मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये.
मागू नव्वद रुपये सुपर
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये,
एकाहत्तर बहात्तर नव्वद सुपर मध्ये सुपर
पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, दोनशे पन्नास कर व दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये,
पंचेचाळीस पन्नास शंभर चल तीनशे रुपये एक दोन अकरा बारा डबल एक्क्याऐंशी ब्याऐंशी एन मार्का भाव
एकशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये,
एक दोन अकरा बारा डबल ए दोनशे एक एकवीस बावीस डबल ए हां
एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये,
डबल ए
चला एकशे सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये,
एक दोन अकरा बारा पंधरा तीस बत्तीस डबल ए
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये,
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव ती मार्का
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये,
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एन मार्का पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी सुपर
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये,
एन मार्का
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये,
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याहत्तर एन मार्का
दोनशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये,
एकावन्न बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये एन एन मार्का
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न पंचावन्न एकाहत्तर बहात्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी एन मार्का. हे दोनशे रुपये.
मला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
पाच दहा पंचवीस तीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एच मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याण्णव ब्याण्णव टी मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एन मार्का.
बारक्यापासूनच करायची.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी
ते नवीन नोकरी आले बरं.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये एन मार्का.
ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव
एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
सुपर लगेच.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न पंचावन्न एकाहत्तर बहात्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एन मार्का.
उभी कर उभी कर उभी कर.
ते दोनशे नव्वद रुपये.
चला दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये तीनशे वीस रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा वीस ती मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एन मार्का. हां,
आलेली आहे गाडी.
दहा मिनिटात, पाच मिनिटात पोहोचू, पाच मिनिटात पोहोचू. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एन मार्का.
हो, उरकले का?
हा
उरकले.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये सुपरमध्ये
साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याण्णव ब्याण्णव पंच सुपर.
दोनशे अक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सत्तर पंच एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच एन मार्का.
दोनशे अक्कावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये अडुसष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये दोनशे ऐंशी.
अडुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी एच मार्का.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये तीनशे दहा रुपये तीनशे दहा.
एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे दहा रुपये टी मार्का.
कुठे काय तिथं नाही कुठं वाका नाही ना. अजून नाही ना.
चला दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर एच मार्का.
दोन दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच एन मार्का.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये तीनशे रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव सुपर.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे दहा अकरा रुपये तीनशे अकरा रुपये.
तीनशे दहा रुपये डबल बी.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे पाच दहा रुपये तीनशे दहा रुपये.
तीनशे पाच ते तीनशे दहा आले, ते तीनशे दहा आले डबल बी कर.